नमस्कार, माझं नाव संदीप रामनाथ मोरुंजकर. मी अकोले तालुके, अहमदनगर जिल्ह्यातून आलेलो आहे. आमचं SR flower trading नावाने आमचा फुलांचा व्यापार आहे. मी इथं तुंगला Vikas Hitech Nursery इथे ardour seeds या कंपनीला भेट देण्यासाठी आलो आहे. त्यांच्या आम्ही हे Yash yellow, Yash orange, prime orange हे सगळं व्हरायटी आम्ही मार्केटमध्ये वापरतो. मार्केटमध्ये गिरायकांचा आणि शेतकऱ्यांचा, व्यापारी वर्गाला फार फार प्रतिसाद आहे. याची किपिंग क्वालिटी आणि टिकवून क्षमता याच्यावर या फुलाचं वेगळंच एक प्रकारचं मार्केट यांनी तयार केलेलं आहे. भेटून आम्हाला इथं थोडं बरं वाटलं. यांच्या विशिष्ट शेवंतीच्या वाहनाची, धूपकली वगैरे बाकी सगळ्या वाहनांची आम्ही चौकशी केली, पाहिली. सगळे डेमो प्लॉट पण व्यवस्थित वाटले इथं. यश येलो ह्या व्हरायटीची कम्पॅक्ट, एकदम घट्ट फुलं असल्यामुळं टिकवण क्षमता व पावसाळ्यामध्ये बी <clears throat> वातावरणाच्या क्लायमेटमध्ये चेंजमध्ये ही व्हरायटी चांगली टिकती. त्याच्यामुळे मार्केटला व्यापारी वर्गाकडून आणि <clears throat> जमवण्यासाठी सोपे असल्यामुळे शेतकरी वर्गाकडून हिला पसंती चांगली आहे सध्या. धन्यवाद.